आम्ही म्हणतो
चालू.
गणपती बाप्पा Morya. Welcome to my new blog. तर आज चाललो आम्ही फिरायला त्यांच्यासोबत. तर जिकडे गाडीचं हँडल फिरल तिकडे जायचं.
तिकडं
तुला काय बोलायचं?
जिकडे गाडीचं हँडल फिरते तिकडे जायचं आम्हाला. आता कुठे जायचं? 15 किलोमीटर, 40 किलोमीटर, 50 हा.
जसं फिरतंय तसं फिरवायचा.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena.
आता निघालो आम्ही मोकळ्या हवेला. तर तुम्हाला म्हणलं गाडी जिकडे वळण तिकडे आम्ही जाणार. तर आता तिकडे आम्ही चाललोय. आम्हाला ह्या रस्त्याच्या पलीकडे जायचंय. तर साक्षात हे असे ट्रॅफिक लागल्यावर आम्ही कसं जायचं पलीकड?
आम्ही
ही लास्टची गाडी, तर आम्ही जातोय पलीकड. तर आता आम्ही आलो तळेगाव मध्ये,
तळेगाव दाभाडे.
तळेगाव दाभाडे. तर आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती बघायला आलेलो आहे.
Luna llena, shining down. Pies descalzos on the ground. Latido fuerte, boom, boom, boom.
Take
Me higher, feel the zoom. Ooh, yeah. Break it down, feel the sweat. Cerca de mí,
कशी बनवली केक नाही की
आणखी
कसं कस काय दिसतंय? कसं दिसतंय? आता फोटो आम्ही काढून घेतल्यात.
गॉगल घातला आम्ही.
आता कसं दिसतंय? आज नाद दिसतोय ना. तर पाठीमाग फोटो काढतोय मित्रांचे. तर आमचे बी
माझा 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 माझा
गॉगल घेतलेला महागारी. चला काळू बाळू. आम्ही आलो आहोत तळेगाव. इथं गणपतीची मोठी मूर्ती आहे. तर गणपतीचा आशीर्वाद घ्यावा, त्यामुळं आम्ही सर्वजण आलेलो आहोत गणपतीच्या मूर्ती बघायला.
जातो मी.
तर इथं काही कारणामुळे आमची फोटो शूटिंग चालू आहे. तर आम्ही इथं वेटिंगला आहे. बगीचा कसा आहे? इथं आहे नो एंट्री.
आमचं कोण फोटो काढून गेले.
आमचं काय कोण फोटो काढणार काय नाही काय नाही. हे बघ, आता ही ह्याचं झालं की ह्याचं चालू झालं बघा.
तर आता हे जे काढताय, आम्ही बसलोय असं.
हा, आम्ही इथं वेटिंगला आहे. काय करायचं?
आम्ही एडी इथं इथं उभारलो इथं.
हे बघ, चाल चालू. बघू कधी नंबर लागतोय कधी बघू.
वेटिंग.
वाट बघ. ह्यांची फोटो शूटिंग अजून चालूच आहे.
आम्ही वेटिंगला आहे.
कधी होतंय काय माहित, काही तर राहते आजचे दिवस. चला, एक फोटो दोन फोटोग्राफर, एक फोटो दोन फोटोग्राफर.
हे बघा, ब्लॉकवाला बंटी काढतात त्याचे. कसं गॉगल घालून बंटी.
तर गणपती बाप्पाचा प्रसाद आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. रोहन तुझं सण तर पूजा केली असेल कोणी. तर आता मोदक खाऊया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया पुढं म्हणायचं आपल्याला. तुम्हाला मी गणपतीची मूर्ती दाखवतो. उन्हामुळं मूर्ती क्लिअर दिसत नाही, तर ऍडजस्ट करू. आम्ही म्हणतो
चालू.
गणपती मोरया.
गणपती बाप्पा मोरया. रसवंतीवर आता आम्ही पाय लागलो रस नात करते का रसवंती. तर तिथला टेबल बुक केलेला आहे. काय घ्यायचं?
दोन प्लेट भाजी द्या ना.
दोन भजे आता आलेले आहेत,
पाव एक आहे.
आता पाव राहिलेले आहेत. तर तिला आता पाव येते, पण आता आम्ही खाऊन घेतो, तुम्हाला काय दाखवत नाही.
सास कुठे गेला?
आता तुम्ही जाऊ शकता,
इथे तुमचे.
सबस्क्राईब करा.
तर आपण आलो आहोत हिंदू भूषण मूर्ती बघायला. तर ह्याच्या आधी पण आपण आलो होतो. तर आता आपण चौघ जण आलो होतो. मूर्ती बघा, तुम्हाला जवळ अजून जवळ दाखवतो.
मागणं बघितलं नाही ते माग ती भाला पिला लय भारी.
आम्ही गाडी काढलेले आहेत. ही पेरू गाणं गेलाय पेरू खायला. ही गाड्या काढून उभा आहेत आम्ही. फक्त आलेलो आहेत.
आम्ही खाणार आहे.
मित्राच्या रूमवर माझे ब्लॉग्स बघत आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो.
Hi guys, welcome to my new vlog.
एक जण मित्र येणार आहे. तर आता बघत बसतो आम्ही. तर आम्ही आणलेला आहे टाइमपास कुरकुरे पास्ता, पास्ता वीज काय बिर्याणी, टिक्का बिर्याणी, टिक्का बिर्याणी आणलेली. कुरकुरे कस काय झोपे, हॅशटॅग झोपे. तर या कुरकुर खायला ठेवतो, खाऊन येतो खाऊन.
या जेवायला. तरी सांबर आणि राईस, सांबर भात आमच्या भाषेत.
हाय गाईज, सांबर भात नाही, डाळ भात आहे. नो सांबर भात. This is a काय म्हणतात, Dalcha rice.
Dalcha rice.
No dalcha rice. This is a आमटी भात,
कालवण भात.
कालवण भात.
तर आता जेव.
This is farsan for तोंडी लागायला.
This is a मीठ. इसमें होती <laughs> This is a लोणच.
लोणचं लोणचं लोणचं.
This is a mango pickle.
<laughs>
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
New name.